नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. सध्या इलॉन मस्क यांनी ब्रिटनमधल्या पाकिस्तानी रेप गँग्सवरती प्रचंड मोठा हल्ला चढवलेला आहे आणि त्याच्यामधून ब्रिटिश राजकारणामध्येच एक खळबळ उडालेली आहे. ब्रिटनच्या पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागेल की काय अशी पाळी आहे. त्यांचा पक्ष जरी त्यांच्या बाजूला उभा असला तरी देखील अनेक सदसद विवेक बुद्धी असलेले त्यांच्यामधले लोक सुद्धा कुठे ना कुठेतरी ह्याच्यावरती विचार करायला तयार झालेले असावेत. जनतेचं तर दडपण प्रचंड आहे. आपण बघितलं की कॅनडामध्ये सुद्धा अशीच एक मागणी इलॉन मस्क यांनी निवडणुकीनंतर केलेली होती आणि त्याच्यामध्ये जस्टिन ट्रुडो यांना जावं लागेल, म्हणजे इथून बायडेन गेले तिथून आता कॅनडामधून ट्रुडोंना जावं लागेल अशी भविष्यवाणी केली होती. ती प्रत्यक्षात आली तेव्हा कॅनडामधली जनता ही जल्लोष करताना दिसली. म्हणजे अशा पद्धतीने रस्त्यावर उतरून लोक जल्लोष करतात, एखाद्या लोकशाहीमध्ये जल्लोष करतात, ही बाब विशेष आहे. साधारणपणे आपल्याला दिसतं की एखाद्या हुकुमशहाच्या विरोधामध्ये हुकुमशहाचं जर का उच्चाटन झालं तर अशी जनता रस्त्यावर उतरते आणि जल्लोष करत असते. या ही दृश्य विरळा नाहीयेत. अफगाणिस्तानमध्ये हेच झालं होतं, तुम्हाला आठवतंय, जेव्हा अमेरिकन सैन्य आत घुसलं त्यावेळेला त्यावेळेची जी तालिबानची राजवट होती त्यांच्या त्या जाचक राजवटीमधून आपली सुटका झाली म्हणून अफगाणिस्तानची जनता अतिशय आनंदामध्ये होती. हेच दृश्य आपण बांगलादेशामध्ये बघितलं होतं जेव्हा भारतीय सैन्याने तिथे प्रवेश केलेला होता. असे अनेक तुम्हाला उदाहरणं दिसू शकतील. मग त्याच्यामधलंच एक जे उदाहरण आज आपण कॅनडामध्ये बघतोय, पण कॅनडामध्ये निदान कागदावरती तरी लोकशाही आहे आणि तसं असूनही ट्रुडो यांना जर का राजीनामा दिल्यानंतर लोकांना एवढा आनंद झाला असेल तर त्यांची राजवट ही किती जाचक होती हे त्याचं द्योतक आहे असं मी मानते. अशाच पद्धतीचा जनतेचा जल्लोष तुम्हाला ब्रिटनमध्ये झाला तर नवल वाटायला नको, कारण तिथल्या पाकिस्तानी ह्या गँग्सच्या बद्दल स्थानिक जनतेच्या मन मनात त्यांच्या भावना किती तीव्र असतील ह्याची आपण कल्पना करू शकतो. पण इलॉन मस्क यांनी मी म्हणेन की हे जे त्यांनी जे एक पाऊल टाकलं आणि त्यांनी अगदी सरळ सरळ हल्ला केला, म्हणजे गेल्या पंधरा वर्षामध्ये ब्रिटनच्या कुठल्याही वृत्तपत्रांनी, माध्यमांनी या सगळ्याची दखलही घेतलेली नव्हती.
कोणीही त्याच्यावरती मतप्रदर्शन करायला तयार नव्हतं. त्या विषयाला इलॉन मस्क यांनी वाचा फोडली आणि ट्विटर हे माध्यम त्यांनी असं ठेवलेलं आहे की ते खुलं आहे, तिथे तुम्ही मतप्रदर्शन करू शकता. ते लोकांना धीर आला. ब्रिटनमधले सामान्य जनता तिथे बोलू लागली, त्यांचे अनुभव तिथे मांडू लागली आणि त्याच्यामधून एक तीव्र लाट तिकडे आलेली आपल्याला दिसते. ती आल्यानंतर खराखुरा जो लोकशाहीचा पूजक असेल त्यांनी ही जी आपल्यावर होणारी टीका आहे त्यांनी तो व्यथित झाला असता, आपला काय चुकलं म्हणून थोडासा पुनर्विचार करायला तयार झाला असता. पण आज ब्रिटन म्हणजे सर्वात मोठी लोकशाहीचं जनक विनक वगैरे काय काय बिरुद मिरवते, त्यांच्याकडे लोकांनी निवडून दिलेले हे जे पंतप्रधान आहेत ते मात्र या सगळ्याकडे बघायला तयार नाहीत. लोकांच्या असंतोषाला ते किंमत देत नाहीत. त्यांनी पुढे जाऊन असे कायदे आता केलेले आहेत की कोणी जर का या विषयांमध्ये मतप्रदर्शन जरी केलं तरी आज तिथले पोलीस तुम्हाला तुरुंगामध्ये डांबू शकतात. इतकंच नाही तर इलॉन मस्क यांना तुरुंगामध्ये डांबा, कारण हे आमच्याकडे फार मोठा हस्तक्षेप करतायत, असेही सूर युरोपामधले कॉन्झर् कॉन्झर्वेटिव्ह नव्हे लेफ्ट लिबरल्स लावताना आपल्याला दिसत आहेत. तेव्हा इलॉन मस्क यांनी अंगावर काय घेतलंय बघा. आजपर्यंत ब्रिटनमध्ये मुळात या गँगरेप्स बद्दल कोणी बोलतच नव्हतं. जर का कोणी बोललं तर त्याचा उल्लेख कसा करायचा? एशियन साऊथ साऊथ ईस्ट एशियामधल्या लोकांनी केलेले बलात्कार, साऊथ ईस्ट एशिया. तर साऊथ ईस्ट एशिया म्हणजे काय? त्याच्यामध्ये भारत येतो, नेपाळ येतो, बांगलादेश येतो, थायलंड येतो, सगळे देश येतात. पण ह्या गँग सगळ्या जर का पाकिस्तान्यांच्या आहेत तर त्यांना पाकिस्तानी का म्हणायचं नाही? ह्याचं उत्तर काही नाही. इलॉन मस्क यांनी मात्र त्यांचा उल्लेख साऊथ ईस्ट एशियन गँग्स असा केला नाही, त्यांनी त्याला सरळ पाकिस्तानी गँग्स म्हटलं. आणि इथून सगळं दुःख जे आहे ते तिथे आहे, कारण लेफ्ट लिबरल्ससाठी रॅडिकल इस्लाम, कट्टरपंथी इस्लाम हा त्यांना अतिशय प्यारा आहे आणि त्या कट्टरपंथी इस्लामच्या स्वातंत्र्यावरती कोणी घाला घालेल तर ह्यांना आपल्या हृदयामध्ये भाला घुसल्यासारखं वेदना होत असतात. त्या वेदना त्यांच्या ज्या आहेत त्या आपल्याला दिसतात, अन्यथा ह्या तुरुंगात टाकण्याच्या धमक्या आल्या नसत्या. पण एखादा जो विषय आहे स्थलांतरित आणि त्यांच्याकडून केले जाणारे हे जे अत्याचार आहेत, हा विषय हा केवळ ब्रिटनपुरता मर्यादित राहिलेला नाही. युरोपातल्या ज्यांनी ज्यांनी असे स्थलांतरित स्वीकारले त्या सर्वांना हे भोगावं लागतंय आणि तिथली सगळी जनता जी आहे ती ट्विटर वाचते, त्यांच्यापर्यंत हे विचार पोचतायत आणि ते स्वतःच्या स्थितीवरती विचारही करतायत.
हे आपल्याकडेही आहे, मग इथे असं का होऊ नये, हाही विचार तिथे चाललेला आहे. तेव्हा कट्टरपंथी इस्लाम जो आहे त्यांनी एक प्रकारे आजपर्यंत अमेरिकन डीप स्टेट असेल आणि त्याचे राज्यकर्ते यांना वेगवेगळ्या पद्धतीने मदत केलेली आहे, हे मान्य. म्हणजे पैसे टाकले आणि त्यांची मदत घेतली असंही आपण म्हणू शकतो. भाडोत्री सैन्य दिल्यासारखे या संघटनांनी अमेरिकेला मदत केली असंही आपण म्हणू शकतो. परंतु तरी सुद्धा एक प्रकारचं सख्य असल्यामुळेच पॉलिटिकली करेक्ट राहायचं म्हणून त्यांना कधीही कोणी इस्लामी दहशतवाद म्हटलं नाही, इस्लामी कट्टरपंथ म्हटलं नाही. ते धाडस आज इलॉन मस्क यांनी करून दाखवलं, हे त्याचा खास करून मला त्यांच्या अभिनंदनाला ते पात्र आहेत असं वाटतं. पण प्रश्न केवळ तिथेच उरलेला नाहीये. मी जे म्हणते इलॉन मस्क हे सगळं वर्णन सांगतायत ते काय केवळ युरोपापुरतं मर्यादित आहे का? ते युरोपापुरतं मर्यादित नाही, ते प्रत्यक्ष अमेरिकेत सुद्धा होतंय ना. आणि ते जे कोणी हे सगळे कट्टरपंथी जे आहेत ते अमेरिकेच्या सामान्य जनतेमध्ये पसरून राहिलेले नाहीयेत. मित्रांनो, गंभीरपणे मी सांगते, त्याचा विचार करा की अमेरिकेच्या म्हणजे बायडेनच्या प्रशासनामध्ये ही सगळी मंडळी उच्च पदस्थ म्हणून वावरत होती आणि त्यांचा जो पगडा होता, इस्लामी कट्टरपंथ मानणाऱ्या लोकांचा पगडा बायडेन प्रशासनावरती किती घट्ट होता ह्याची आपल्याला आता कल्पना येत नाही. पण एकंदरीतच केवळ बायडेन प्रशासन नाही तर अगदी ज्या आपल्या हिलरी क्लिंटन यांचे जे अतिशय जवळचे सवंगडी आहेत, सहकारी आहेत, त्यांच्यापर्यंत हे धागे दोरे पोचलेले होते. आज असं म्हटलं जातं की बायडेन प्रशासन बायडेन प्रशासन आपण म्हणतो, पण त्या प्रशासनामधली अनेक मंडळी ही बराक हुसेन ओबामा यांनी प्रशासनात आणलेली होती आणि बायडेन यांनी त्यांच्यापैकी कोणालाही हात न लावता ती व्यवस्था जी आहे ती तशीच्या तशी पुढे ढकललेली होती, म्हणजे त्यांच्याकडून ते काम करून घेत होते. तेव्हा हे जे सगळं इस्लामी कट्टरपंथाचं लोण आहे, हे लोण अमेरिकेपर्यंत सुद्धा आलेलं आहे. इलॉन मस्क ज्या वेळेला एक मॉरल हाय ग्राउंड म्हणतो आपण, एक नैतिक अशी भूमिका घेऊन ब्रिटनबद्दल बोलतायत आणि या सगळ्या रॅडिकलिझम बद्दल बोलतायत, एक लक्षात घ्या, एकानी अतिशय चांगली कॉमेंट केली की माय ही ही जी स्थलांतरित मंडळी आहे ती काही आपली कुटुंब घेऊन तिकडे आलेली नाहीयेत, तेव्हा अशा प्रकारे त्यांच्या वासना उचंबळाव्यात आणि त्यांनी असे गुन्हे करावेत असं सुद्धा तुम्ही त्याचं समर्थन करू शकत नाही, कारण ह्यांच्यापैकी कोणाच्याही भावना उचंबळल्या म्हणून त्यांनी हे गुन्हे केलेत असं नाही, तर ठरवून बेत आखून प्लॅनिंग करून कुठल्या मुलीला कसं त्याच्यामध्ये अडकवायचं आणि त्याबद्दल.
एकंदरीतच संपूर्ण साखळी कशी उभी राहिलेली आहे, हे सगळं प्लॅनिंग पूर्वक झालेलं, विचारपूर्वक झालेलं काम आहे. ह्याच्यामध्ये भाष भावनांचा सुद्धा काही संबंध नाहीये. तर अशा प्रकारचं जे वागणं आहे ते अमेरिकेच्या प्रशासनामध्ये तुम्हाला आज सुद्धा दिसतं. म्हणजे अजूनही जुनं प्रशासन जे आहे त्यातली मंडळी अजूनही त्या सत्तास्थानी बसलेली आहेत आणि त्याचा चटका सर्वात मोठा जर का कोणी भोगला असेल तर तो भारताने भोगलाय. भारतामध्ये कसं धार्मिक स्वातंत्र्य नाही, इथल्या मुस्लिमांना ते भयभीत झालेले आहेत, इथले मुसलमान भयभीत आहेत, इथले ख्रिश्चन भयभीत आहेत, इथले दलित भयभीत आहेत, इथल्या स्त्रिया भयभीत आहेत, इथले शेतकरी भयभीत असतात, कोणी हवालदिल असतात, कोणाच्या नोकऱ्या गेलेल्या असतात, कोणाचं उत्पन्न बुडलेलं असतं. अशी सगळी जी वर्णनं आणि मग भारताचं स्थान ते सी I R F नावाचे एक रिलिजियस फ्रीडम चा एक ते काय त्याला म्हणतात तुम्ही प्रमाण सांगतात की देशा संपूर्ण जगाचा विचार केला तर भारताचा नंबर ह्याच्यामध्ये कधी सत्तरावा लागतो, कधी शंभरच्या पुढे लागतो. त्यांनी त्या हंगर इंडेक्स असतो त्यांचा, तसा रिलिजियस फ्रीडमचा इंडेक्स असतो, फ्रीडम ऑफ एक्सप्रेशनचा इंडेक्स असतो, असे बरेच इंडेक्स त्यांनी तयार केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी घोळ दाखवून भारत सरकारला कचाट्यात पकडायचं, कोंडीत पकडायचं, हे जे सगळे गोष्टी चाललेल्या होत्या त्याच्या मागे ही कट्टरपंथी इस्लामी प्रजा होती हे तुमच्या लक्षात येईल. कट्टरपंथी इस्लामी प्रजा ह्यांच्या हातामध्ये ही सगळी सूत्र होती आणि म्हणून भारतावरती थेट हल्ले होताना तुम्हाला दिसले. आणि मग त्याचा म्हणजे तुम्हाला आठवत असेल त्या नुलँडबाई आल्या आणि आणखी त्या इयान एक त्या जाऊन पाकव्याप्त काश्मीरामध्ये जाऊन आल्या आणि तिथे त्यांनी काही विधानं केली की हे कसं पाकिस्तानचं आहे आणि हा भारताचा अविभाज्य भाग नाही वगैरे. हे सगळं आपण ऐकलं आणि सगळं बघितलं, पण त्याची संगती आपल्याला सांगितली गेली नव्हती आतापर्यंत. पण आज मस्क यांनी जो हल्ला केलेला आहे, प्रच्छन्न शब्दात ते बोलतायत, त्यांनी धाडस केलं म्हणून आपल्याला आता धाडस करून सांगता येतं की अमेरिकेच्या प्रशासनामध्ये ही जी मंडळी लपलेली आहे त्यांच्यापर्यंत हा प्रश्न इलॉन मस्क नेणार का, असा सवाल माझ्या मनात आला. आणि मग मला वाटलं की जो माणूस इतक्या प्रच्छन्न शब्दामध्ये जर त्यांना शिंगावर घेत असेल तर तो बायडेन प्रशासनामध्ये लपून राहिलेली ही जी मंडळी आहे त्यांच्यापर्यंत निश्चित पोचेल आणि त्याच्या हातामध्ये एक फार मोठं शस्त्र डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलेलं आहे. आणि ते शस्त्र कुठचं आहे? गव्हर्नमेंट एफिशियन्सीचं. गव्हर्नमेंट एफिशियन्सीमध्ये डायव्हर्सिटी, इक्विटी आणि इंटिग्रेशन वगैरे हे सगळे प्रकार येतात. इन्क्लुझिव्हनेस म्हणजे कुठून ना कुठून तरी आपल्या टीममध्ये, आमच्या टीममध्ये महिला पण आहेत, आमच्या टीममध्ये लेस्बियन आहेत, आमच्या टीममध्ये गे आहेत आणि आमच्या टीममध्ये काय मुस्लिम आहेत. असे वेग हिंदू असण्याचं त्यांनी कधी बोलणार नाहीत, पण मुस्लिम मात्र असले तर ते जरूर अभिमानाने सांगतात. ते हे सगळं जे आहे, ज्यू असल्याचं सुद्धा कधी सांगत नाहीत ते, पण मुस्लिम असले पाहिजेत, ते महत्वाचं असतं. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही आपलं आपलं जे काम आहे, आपली टीम आहे, ही प्रेझेंट करत असता तेव्हा त्याच्यामध्ये एफिशियंट, कार्यक्षम माणसं आलेली आहेत अशी गॅरंटी कोणी देऊ शकत नाही. आणि मग तो तेच मोठा हत्यार आहे आणि ते हत्यार डोनाल्ड ट्रम्प यांनी इलॉन मस्कच्या हातात दिलंय. तेव्हा माझी अशी खात्री आहे की इलॉन मस्क हे युरोपामध्ये हे जे सगळं चाललेलं आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी जो प्रश्न ऐरणीवर घेतलेला आहे ते काम झाल्यानंतर अमेरिकेमध्ये जेव्हा ह्या कामाला सुरुवात करतील तेव्हा तिथे जे दडलेले हे सगळे उंदीर बसलेले आहेत त्यांचाही बंदोबस्त नाही तर ते कुरतडत राहतील, तुमची संपूर्ण कारकीर्द कुरतडून टाकतील आणि तुमच्या हातामध्ये काही ठेवणार नाहीत, सगळ्या चिंध्या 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 करून टाकतील, ह्याच्याबद्दल शंका नाहीये. मस्क यांनी हेही काम जरूर करावं आणि आम्ही सगळे त्याच्या प्रतीक्षेत आहोत असं आपण जरूर म्हणू. कारण भारताचंच मुळात म्हणजे अमेरिका तर त्याच्यातून सुधारेलच, परंतु भारताला सुद्धा त्याचा खूप मोठा फायदा होईल. ही अर्थात आपला फायदा म्हणून ते करणार आहेत असं नाहीये, पण ते स्वतःचा फायदा म्हणून त्यांनी करावं आणि त्याच्यासाठी त्यांना मनोबळ मिळालं पाहिजे. मी एक गोष्ट जरूर सांगेन, ट्विटर सारख्या माध्यमामध्ये पुष्कळ मोठ्या प्रमाणावरती भारतीय आहेत, त्यांचा वावर असतो आणि ते जे मतप्रदर्शन करतात त्याचा जबरदस्त परिणाम होत असतो. आज जर का ट्रुडो यांची सत्ता गेली असेल तर ती भारतीयांनी दाखवलेलं जे ऐक्य आहे आणि ट्विटरवरून त्यांना जे काही ऐकवलं त्या सगळ्या खलिस्तान प्रश्नावरून, त्याचा खूप मोठा सहभाग आहे त्याच्यामध्ये. ट्रुडो ज्या पद्धतीने मोदींशी वागले त्याच्या रिॲक्शन ज्या आल्या त्याच्यातून ते घडलेलं आहे, हे विसरता कामा नये. आणि म्हणून इलॉन मस्क ज्यावेळेस जर अशी भूमिका घेत असतील तर अर्थातच मला खात्री आहे की भारतामधले लोक त्याला रिस्पॉन्ड होतील, कारण ह्याच प्रश्नांनी आम्हाला सुद्धा ग्रासलेलं आहे, आम्हाला सुद्धा छळलेलं आहे. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.